लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने शालेय साहित्य वाटप. सामाजिक क्रांतीचे जनक बहुजन समाजाला सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सर्वांकरिता शिक्षणाची द्वारे खुली करून देणारे, भारतीय महिलांना शिक्षणाची सोय करून त्यांना आपले हक्क आणि अधिकार मिळवून देणारे असे थोर सत्यशोधक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंती दिनानिमित्त परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वाटप करण्यात आलंय. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त भव्य अन्नदान वाटपही करण्यात येणार आहे. आज शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाच्या वेळी लोकसभा उमेदवार महादेव जानकर, माजी महापौर प्रताप देशमुख, डॉक्टर केशव खटिंग, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, चंद्रकांत डहाळे, शंकर भागवत, NI काळे, पत्रकार दिलीप बनकर, राहुल दबाले, बालाजी कांबळे, शैलेश डहाळे, बाळासाहेब दिके, धनंजय नंदापूरकर आदींची उपस्थिती होती.
महात्मा फुलेने जे शिक्षणाची दारं आपल्यासाठी उघडी करून आपल्यावर अनंत उपकार केले आणि त्याची फलश्रुती आज आहे. आज आपण फार मोठ्या आनंदानं, गुणागोविंदानं आणि भरभराटीचे जीवन जगत आहोत. ही सगळी देण शाहू फुले आंबेडकरांची आहे. अशा या जयंतीच्या दिनानिमित्त आमचा जिल्हा पत्रकार संघ आणि मी स्वतः महात्मा फुले समता परिषद यांच्या वतीनं मुलांना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.